आत्ताच्या या आयुष्याचा नेमका अर्थ कुंडलीत कुठल्या घरामध्ये कळतो आणि कुठल्या ग्रहामुळे कळतो?
<clears throat> फार छान प्रश्न विचारला तुम्ही. जेव्हा तुमचा जप पुरुष चरणामध्ये होतो, पुरुष चरण याचा अर्थ काय की कुठल्याही ज्या देवतेची आपल्याला भक्ती असेल, आवड असेल, त्या देवतेचा जो मंत्र आहे त्याच्यात जेवढे अक्षर आहेत तितका लाख जप झाला म्हणजे तुम्हाला जीवनाचा उद्देश कळायला खरं तर सुरुवात होते. तुम्ही तेवढे परिपक्व होतात, आध्यात्मिक जीवनात तुमचं ऍडमिशन होतं. आणि मग नवम स्थानामध्ये कुठला ग्रह आहे, कारण भाग्योदय खरा म्हणजे तिथं आहे. खरा भाग्योदय आपल्याला माहित नसतो, आपण भौतिक सुखाच्या मागे जातो. त्यामुळे नवम स्थानातल्या ग्रहामध्ये जे काही सामर्थ्य आहे ते बाकी इथल्या कुठल्याही ग्रहामध्ये नाही. तर नवम स्थानामध्ये जो ग्रह असेल, जी रास असेल, जो आकडा असेल, त्या राशीचा स्वामी किंवा ती रास आपण धरायची आहे आणि त्याचा जप आपण करायचा आहे, त्या ग्रहाचा जप आपण करायचा आहे, त्या देवतेचा जप करायचा आहे. रास आपली असेल त्या राशीची एक अनुकूल देवता असते, नक्षत्राची अनुकूल देवता असते. तर ते जेव्हा आपण करायला लागतो त्यावेळेस खरं आपल्याला समजतं की मला ऍक्च्युअल करायचं काय. आपल्याला काय माहिती असतं, जे इंटरनेटवर आपण जे जग बघितलेलं आहे किंवा जे आपल्याला ऐकण्यात आहे किंवा जे माहिती आहे, जे वाचलेलं आहे, तेवढं जग आपल्याला माहिती आहे, त्याच्यात काहीतरी करायचं इतकीच दुनिया आपल्याला माहिती. तर मला असं वाटतं की पहिले आपण खूप फिरलं पाहिजे, खूप एक्सप्लोअर केलं पाहिजे. भारतात प्रवास खूप स्वस्त आहे. भाग्यस्थानात भाग्योदय कसा होईल? फिरल्याने होईल ना. विद्वान सर्वत्र पूज्यते. तुम्ही विद्वान असाल तर अख्ख्या जगात तुमची पूजा होईल, मूर्ख असाल तर घरात सुद्धा तुम्हाला व्हॅल्यू नसेल. त्यामुळे नवम स्थानाचे ग्रहांचे आपण अनुकूल जप केले पाहिजे.